नमस्कार, लेटेस्ट GR आलेला आहे. नवीन लेटेस्ट GR नुसार या ठिकाणी अगोदर जी निवड सूची होती, MPSCच्या कक्षेच्या बाहेरचे जेवढी काही असतील त्यांची जी निवड सूची ही फक्त एक वर्षाकरता त्या ठिकाणी विधिग्राह्य धरल्या जात होती आणि बाकी त्या दिवसाच्या आत जर त्या ठिकाणी जॉईनिंग मिळाली नसेल किंवा तर त्या ठिकाणी ती पोस्ट किंवा ती जी निवड सूची आहे, प्रतीक्षा यादी लॅप्स होत होती. मात्र आता नवीन आजचा जो GR आलेला आहे, या GR नुसार ती यादी आता 2 वर्षापर्यंत काय असणार आहे? 2 वर्षापर्यंत निवड समितीने तयार केलेली निवड सूची 2 वर्षासाठी किंवा नवीन सूची तयार करण्यासाठी सेवा भरतीची जाहिरात देण्यात येईल, त्या दिनांकापर्यंत आता ती यादी लागू राहणार आहे. म्हणजे या ठिकाणी लॅप्स होण्याचं जे प्रमाण आहे प्रतीक्षा यादी, तर ते किंवा निवड यादी, ते आता या ठिकाणी संपलेलं आहे. म्हणजे एकतर नवीन जाहिरात येईपर्यंत ती चालू असेल, एकतर ज्या दिनांकापासून जी निवड सूची तयार केली त्या दिनांकापासून तर 2 वर्षापर्यंत असणार आहे. तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा, कारण की आता या ठिकाणी तलाठी भरती, आरोग्य विभाग भरतीसाठी जाहिरातसुद्धा येणार आहे. आपल्या बॅचेससुद्धा स्टार्ट झालेल्या आहेत. तरी सगळ्यांनी या ठिकाणी आपल्या नवीन बॅचेस जॉईन करण्यासाठी आपण ताबडतोब या ठिकाणी काय करायचं आहे? संपर्क करायचा आहे. आपल्या बॅचेस काय झालेल्या आहेत? स्टार्ट झालेल्या आहेत. तर पटकन कॉल करा 8010457760 या नंबरला. Thank you.